राऊतसाहेब, आणि एक महाराष्ट्रातला राजकीय विषय आहे की सुप्रिया सुळे असं म्हणतायत की एनसीपीच्या दोन गटांनी एकत्रित यावं यासाठी मी एकटी काही करू शकत नाही, कार्यकर्त्यांना विचारून कार्यकर्त्यांशी चर्चा करून या बाबतीतला निर्णय घ्यावा लागेल.
बघा, सुप्रिया सुळे, माननीय sharad pawar किंवा आता कालच ajit pawar आणि sharad pawar रयत शिक्षण संस्थेच्या बैठकांना एकत्र होते, एकत्र आहेतच ना ते. ते का आमच्यासारखे, आम्ही ज्या पद्धतीनं ज्यांनी आमचा पक्ष फोडला, ज्याने आमचं सरकार पाडलं, ज्याने सत्तेचा आणि पैशाचा गैरवापर करून महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांच्याशी आम्ही हात मिळवणी करणार नाही. आमची एक स्वाभिमानी भूमिका आहे. काय होईल ते होईल. माननीय uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली जी shivsena आज आहे, मूळ shivsena, त्यांची भूमिका पक्की आहे. सत्ता गेली ह्याच्यात, काय सत्ता गेली ह्याच्यात. आमचे काय साखर कारखाने नाही आहेत, आमच्या काय शिक्षण संस्था नाही आहेत, आम्ही फाटके लोक आहोत, त्याच्यावर आम्हाला चिंता नाही आहे. जे काय आमचं घ्यायचं ते ईडीने घेऊन टाकलेलं आहे. आम्ही परखडपणे उभे आहोत, भक्कमपणे उभे आहोत या प्रवृत्तीविरुद्ध लढण्यासाठी. आज भारतीय जनता पक्षानं eknath shinde आणि ajit pawar उभे केले दोन, उद्या अजून पन्नास उभे करतील या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राची वाताहत करतील. सीबीआय, ईडी, धमक्या या माध्यमातून राजकारण भारतीय जनता पक्ष जे करताय त्यांना जर मोकाट रान द्यायचं नसेल तर अशा प्रवृत्तींना परत जवळ करू नये या मताचा या मताचे आम्ही आहोत. आम्हालाही संधी आहे ना, जे आम्हाला सोडून गेले त्यांचे आमचे जवळचे संबंध आहेत, घरोब्याचे संबंध होते, पण आम्ही म्हटलं त्या प्रवृत्तीकडे ढुंकून पाहायचं नाही. आम्ही लोकांना काय तोंड दाखवणार? आम्ही लढतो आहोत, आम्ही लढणारे लोक आहोत, आम्ही तडजोड करणारे लोक, आम्ही तडजोडवादी नाही. आमच्या कार्यकर्त्यांची मानसिकता आम्ही तयार केली. आम्हाला कार्यकर्त्यांना विचारावं लागत नाही काय करायचं. आमचा कार्यकर्ता सांगतो साहेब जायचं नाही, प्राण जाय पर वचन न जाय, ही आमच्या कार्यकर्त्यांची भूमिका. पण काही पक्ष असे असतात जे अधिक लिबरल असतात किंवा जे कार्यकर्ते वगैरे वगैरे असं सांगून त्यांची निर्णय घेत असतात, पण तो त्यांचा प्रश्न आहे. खरं म्हणजे आता पुढल्या सतरा तारखेला येणाऱ्या माननीय sharad pawar आणि माननीय उद्धव साहेब आम्ही एकत्र आहोत सगळे एका कार्यक्रमात, माझ्या पुस्तकाच्या कार्यक्रमात. माननीय sharad pawar यांच्याविषयी आमची काहीच तक्रार नाही. कालच त्यांच्या एका कार्यक्रमात फुले चित्रपट पाहायला गेले होते.
पवार साहेब आणि कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या. काय घोषणा दिल्या? फुले आंबेडकरांचे खरे वारसदार sharad pawar, sharad pawar, बरोबर ना? आता फुले आंबेडकरांचे वारसदार हे मला असं वाटत नाही की गद्दार आणि भाजपच्या बैठकीला जातील. पुरोगामी महाराष्ट्राच्या संदर्भात जर विचार केला तर sharad pawar हे या विचारांचे एक प्रमुख वारसदार आणि शिल्पकार आहेत. आणि अशा वेळेला sharad pawar त्यांचा पक्ष जो त्यांनी संघर्षातून उभा केला, अजित पवारचा पक्ष खरा नाही, एकनाथ शिंदेचा पक्ष खरा नाही, हे अमित शहाचे पक्ष आहेत, हे अमित शहाचे पक्ष आहेत. मी तोंडावर बोलतो अजित अमित शहाच्या सुद्धा आहे. हे अमित शहाने निर्माण केलेले पक्ष आहेत. अमित शहाच्या पक्षामध्ये सुप्रिया सुळे जाणार आहेत का? अमित शहाच्या पक्षाचं खाली नेतृत्वात त्याच्या खाली माननीय पवार साहेब या त्यांच्या टोलेजंग नेतृत्वानं काम करावं का? हा अमित शहाचा पक्ष आहे, अजित पवारचा पक्ष नाहीये. हा एकनाथ शिंदेचा पक्ष नाहीये, तो अमित शहाचा पक्ष आहे. यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम नाही करणार अमित शहांच्या. आमच्या पक्षाची भूमिका, आमच्या कार्यकर्त्याची भूमिका आहे. राजकारण सोडू आम्ही, बाजूला जाऊ, वाट बघू, प्रत्येकाला संधी मिळते. पण अमित शहाच्या नेतृत्वाखाली सुप्रिया सुळेजी काम करणार का, किंवा पवार साहेब ते नेतृत्व स्वीकारणार आहेत का, हा माझ्यापुढे प्रश्न आहे. आम्ही त्यांचे चाहते आहोत म्हणून आमचं हृदय तुटत आहे.
नाही, पण राऊत साहेब, ही जी विधानं शरद पवारांच्या मुलाखतीनंतर सुप्रिया सुळेंची येतात, एकदा सुप्रिया सुळे तुम्ही असं म्हणालात की त्यांची आणि तुमची दिल्लीत बैठक झाली, चर्चा झाली, त्यावेळेस त्या म्हणाल्या असं काही नाहीये.
नाही, माझी त्यांची चर्चा होते. बघा, त्यांच्याने त्यांच्याने आमचे अत्यंत घरोब्याचे संबंध आहेत.
हा.
पण माझा हा प्रश्न आहे त्यांना सगळ्यांना, जो गट आहे बघा, हे तात्पुरतं वळवळ आहे. अमित शहाच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे. devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली सुप्रिया सुळे काम करणार आहेत का? ajit pawar यांनी अमित शहाचं नेतृत्व मान्य केले आणि त्यांनी आपली गाडी ही devendra fadnavisच्या पार्किंग स्लॉटमध्ये उभी केली. त्यांना थोडी जागा मिळाली, त्यांची गाडी उभी आहे. एकनाथ शिंदेचाही तसंच आहे. आम्ही तसे नाही आहोत, म्हणजे shivsena तशी नाही, मी एवढं माझ्या बाबतीत सांगेन आणि उद्धवजींच्या बाबतीत सांगेन, आम्ही तसे नाही, आम्ही त्यातले नाही, कडी लावा आतली आमचे वगैरे हे धंदे आमचे नाहीत. आम्ही नाही म्हणजे नाही. चला, धन्यवाद.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, पाकिस्तान लगातार फायरिंग कर रहा है, पच्चीस शहरों को टारगेट किया जा रहा है.
हाँ बोलिए.
आपका एक ट्वीट भी उस तरीके से आया, सर, क्या कहना चाहते हो इसको?
बात ऐसी है कि जो बॉर्डर स्टेट है, हम लोग यहाँ विजय का उत्सव मना रहे हैं, लेकिन हमने प्रार्थना करनी चाहिए जो हमारे बॉर्डर स्टेट है, सीमावर्ती राज्य है, वहां के लोगों पर क्या बीत रही है.
दूसरी बात है, पाकिस्तान तो फायरिंग करेगी, युद्ध चल रहा है ना, युद्ध कभी एक तरफा नहीं होता. हमारे जवान लड़ रहे हैं, हमारे जवान आगे जा रहे हैं, हमारा एयर स्ट्राइक जोर से चल रहा है, तो युद्ध में ये सब बातें होती हैं. लेकिन हम प्रार्थना करेंगे कि हमारी जो जनता है, हमारे जवान है, उनका कम से कम नुकसान हो.
सर, पाकिस्तान कह रहा है कि हम वॉर में जा चुके हैं, पर लेकिन इंडिया कह रही है हम फिलहाल वॉर में नहीं है, हम तो डिफेंड कर रहे हैं.
मुझे लगता है कि वॉर चल रहा है, ये वॉर चलता है और ये वॉर आज नहीं, ये वॉर लगभग पच्चीस तीस चार साल से चल रहा है. हिंदुस्तान ने अभी अटैक किया है. हिंदुस्तान बहुत संयमी देश है और हिंदुस्तान अटैक करते रहेगा, ये हमें दिखता है. अब पाकिस्तान को उसकी जो कीमत है, जो हमको जो उसने जो तकलीफ दी है, उसकी कीमत उनको चुकानी पड़ेगी.